नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, काल परवा पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे, तर त्याच्या रिलेटेड आपण आधीपासूनच लेक्चरची सुरू चालू सिरीज चालू केलेली होती. त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर आपण प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत पूर्ण केलेला होता आणि आपला आधुनिक भारताला पण सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर आज आपण जो टॉपिक घेणार आहे तो भारतीय राज्यघटना किंवा आपण त्याला इंडियन पॉलिटी किंवा पॉलिटी म्हणतो, ठीक आहे. तर तो भाग घेणार आहोत आपण. आजचं लेक्चर थोडं मोठं असेल कारण आपल्याला सिलेबस कव्हर करावा लागेल. आता एक्झाम ऍडव्हर्टाइजमेंट आली तर डेट पण येतील लवकरच, त्याच्यामुळे चला बघू आपण आता. बघा, कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास करताना किंवा राज्यघटनेचा अभ्यास करताना आपल्याला जे पिन पॉईंट आहेत बाकी सरळ सेवा किंवा पोलीस भरती किंवा इतर एक्झामसाठी जे पिन पॉईंट आहेत तेवढेच आपण इथे घेऊ. जास्त रिकाम टेकडा टॉपिक घेण्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळे चला आपण बघू सुरुवात कशी झाली होती. जर सुरुवात बघायचं झालं आपलं तर बघा, पहिले तर आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी बघू की ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये काय काय होतं, ठीक आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये काय काय होतं ती गोष्ट बघू आपण. बघा, आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की सुमारे दीडशे वर्ष ब्रिटिशांनी आपल्या देशावर राज्य केलेलं होतं, तर ती गोष्ट माहिती पाहिजे आपल्याला, ठीक आहे. प्रश्न पण येऊ शकतो असा की ब्रिटिशांनी किती वर्ष भारतावर राज्य केलं, तर सुमारे दोन दीडशे वर्षांचा जो कार्यकाळ होता त्यावेळेस ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलेलं होतं, ही गोष्ट. नंतर आता ब्रिटनकडे मुळात आहे ना संसदीय पद्धतीची शासन व्यवस्था होती. दोन प्रकारच्या शासन व्यवस्था असतात, एक संसदीय आणि एक राष्ट्राध्यक्षीय, किंवा तिलाच आपण काय म्हणतो अध्यक्षीय. जर संसदीय विचार केला तर ही ब्रिटनकडे होती आणि जी अध्यक्षीय पद्धत आहे तर ही कोणाकडे होती, अध्यक्षीय पद्धत तर ही युएसए कडे होती, म्हणजे अर्थातच अमेरिकेकडे होती. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. प्रश्न येऊ शकतो आपल्याला की कोणती पद्धत कोणत्याकडे, कोणती लोकशाहीची पद्धत, ह्या लोकशाहीच्या पद्धती असतात तर लक्षात ठेवायचे, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग आपण पण काय केलं, तीच पद्धत आपण पुढे स्वीकारलेली दिसते. आता याच्या मागचे वेगवेगळे कारण आहे ते आपल्याला एक्झामला येणार नाही की का आपण संसदीय शासन पद्धती स्वीकारली, पण एक जे आपल्याला जनरली एक कारण माहिती पाहिजे की ब्रिटनकडे कोणती संसदीय पद्धत, कोणती शासन पद्धत होती, तर संसदीय शासन पद्धती होती आणि तीच आपण अंगीकारली, कारण की आपलं ऍडमिनिस्ट्रेशन इन फ्युचर जे होणार होतं ते इझी राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यामुळे आपण कॉम्प्लिकेशन क्रिएट होणार नाही जर आपण संसदीय पद्धतीचा वापर केला तर. तर तीच आपण पुढे सुरुवात केलेली आहे. नंतर बघा, सतराशे त्र्याहत्तर पासून वेगवेगळे कायदे आले होते एकोणीसशे पस्तीस पर्यंत, ठीक आहे. त्याचे महत्वाचे महत्वाचे कायदे आपण एका वेगळ्या लेक्चरमध्ये घेणार आहे. तर सर्वात आधी सतराशे त्र्याहत्तरचा कायदा आपल्याला लक्षात ठेवायचा की सतराशे त्र्याहत्तर ला सर्वात आधी एक कायदा आला होता. आपण ज्यावेळेस वॉरेन हेस्टिंग हा गव्हर्नर जनरल बघत होतो त्याच वेळेस आपण सतराशे त्र्याहत्तरचा थोडासा कायदा बघितलेला होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, नंतरचा जो महत्वाचा कायदा आहे तो अठराशे तेराचा आहे, तो एक कायदा आपल्याला लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर अठराशे तेहतीसचा, ठीक आहे. त्याच्यानंतर अठराशे त्रेपन्नचा, आणि जर नंतर बघायला गेलं आपण एकोणावीसशे नऊ, एकोणावीसशे एकोणावीस आणि एकोणावीसशे पस्तीस, तर एवढे जे सर्व कायदे तर यांनी खूप मोठी भूमिका साकारलेली आहे आपल्या संविधानच्या याच्यात. म्हणजे संविधानाचं डेव्हलपमेंट कसं झालं तर ह्या कायद्यांमध्ये एक एक प्रोव्हिजन अशा होत्या ज्या की नंतर आपण आपल्या संविधानात ऍड केलेल्या आपल्याला दिसतात. आणि जर आपण एकोणीसशे पस्तीसचा कायदा बघू तर याच्यापैकी जो आपल्या घटने आपली जी घटना बनलेली आहे त्याच्यात पंच्याहत्तर टक्के भाग हा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचाच आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे कायदे पण अभ्यास तेवढंच गरजेचे आहे. तर एवढी सगळी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. बघा पुढे बघताना आपल्याला असं लक्षात येतं की भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत भारताला कोणत्याही लोकशाहीचा अनुभव नव्हता. आता असं का म्हटलं जातं, कारण भारतात बघा वेगवेगळे राज्य होते, या राज्यांची सत्ता होती. म्हणजे बघा बडोदाचे वेगळे राज्य होते, त्याच्यानंतर ग्वालियर होतं, इंदोर होतं, नंतर नागपूर होतं, झाशी होतं, असे वेगवेगळे राज्य होते, बरोबर. त्याच्यामुळे आपल्याला कुठेही लोकशाहीचा अनुभव नव्हता. त्याच्यामुळे आपण इथून ब्रिटनकडून ही लोकशाही स्वीकारलेली आपल्याला दिसते. एवढीच ऐतिहासिक पार्श्वभूमी आपल्याला लक्षात ठेवायची. आता दोन प्रकारच्या, जसं की मी बोललो तुम्हाला, संसदीय प्रणाली आणि अध्यक्षीय प्रणाली अशा दोन प्रकारच्या लोकशाही असतात. तर लोकां लोकशाहीची तुम्हाला अर्थात व्याख्या माहित असेल की लोकांनी लोकांसाठी चालवलेले जे शासन असतं, लोकांमार्फत त्यांना काय म्हणतो आपण लोकशाही, अशी जी डेफिनेशन आहे ती अब्राहम लिंकन यांनी दिली होती, ही पण गोष्ट लक्षात ठेवायची. आता आपल्याला विचारलं जाईल की अध्यक्षीय शासन व्यवस्था आणि संसदीय शासन व्यवस्था किंवा संसदीय प्रणालीमध्ये नेमका डिफरन्स काय किंवा वेगळेपणा काय आहे. तर बघा याचे जे राष्ट्रप्रमुख असतात याची निवड थेट कुठून होते, तर थेट जनतेतून हा राष्ट्राध्यक्ष निवडला जातो, त्यालाच आपण राष्ट्राध्यक्ष म्हणतो. जसं की डोनाल्ड ताते आपल्याला माहिती आहे, ठीक आहे. एक्झाम्पल इथं युएस कम्पेअर करायचंय, म्हणजे आपण कम्पॅरेटिव्हली स्टडी करू तर आपल्या लक्षात राहील, आपल्याला मदत होईल. आणि इकडे इंडिया लक्षात ठेवायचं, ठीक आहे, बरोबर. नंतर इथं काय होतं, संसदीय मध्ये जो राष्ट्रप्रमुख असतात त्यांना निवडलं कसं जातं. आता राष्ट्रपतीची निवडणूक जर बघितलं तर आपण डायरेक्टली राष्ट्रपतींना मतदान नाही करत, म्हणजे आपण कोणाला तरी निवडून देतो आणि ज्या प्रतिनिधींना आपण निवडून दिलेलं असतं ते प्रतिनिधी राष्ट्रपतीची निवड करतात, ही गोष्ट. परंतु अध्यक्षीय शासन व्यवस्थेत जो त्याचा प्रमुख असणार आहे राष्ट्राध्यक्ष किंवा दुसरं पण कोणीतरी, तर त्याची निवड थेट जनतेतून होणार आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. परंतु संसदीय शासन व्यवस्थेत तसं होणार नाही, हा पहिला डिफरन्स लक्षात ठेवायचा. नंतर बघा लोकप्रतिनिधींकडून लोकप्रतिनिधींचे बहुमत, ठीक आहे, प्रमुखाच्या बाजूनेच असेल असं काही नेसेसरी नाहीये, परंतु आपण जर संसदीय शासन व्यवस्थेत बघू तर ही नेसेसिटी आहे की जे बहुमत असलं पाहिजे ते राष्ट्रप्रमुखाच्या बाजूनेच असलं पाहिजे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर बघा बहुतेक कार्यकारी जे निर्णय हे कोण घेतं, अध्यक्ष घेतो. नंतर इथं मंत्रिमंडळ घेतं. आपल्याकडे माहिती असेल आपल्याला की पंतप्रधानांच्या नेतृत्वात एक मंत्रिमंडळ असतं आणि हे सल्ला कोणाला देतात तर राष्ट्रपतींना. जे आपल्याकडे इथं बघा कोण असतं, प्रमुख राष्ट्रपती, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांना सल्ला द्यायला काय मंत्रिमंडळ.
ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. नंतर आता एक्झाम्पल कुठे कुठे आहेत मग, उदाहरणार्थ अध्यक्ष शासन व्यवस्था मी तुम्हाला सांगितलं की अमेरिकेमध्ये आणि संसदीय शासन व्यवस्था भारत, इंग्लंड इथं आहे. जिथं पंतप्रधान आला तिथं काय लक्षात ठेवायचं तुम्ही, संसदीय प्रणाली आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर पुढे बघू आता, बघा राज्यघटनेतील समितीची स्थापना, कोणकोणत्या समित्या होत्या किंवा सुरुवात कशी झाली. सर्वात आधी बघा एकोणीसशे चौतीस मध्ये एम एन रॉय हे नाव लक्षात ठेवायचे. सर्वप्रथम यांनी संविधान सभा असावी ही कल्पना मांडली होती किंवा घटना निर्मितीसाठी घटना समिती असावी ही कल्पना सर्वप्रथम कोणी मांडली, हा प्रश्न कंबाईनला पण येऊन गेलेला आहे. ठीक आहे, कंबाईनला एमपीएससी, त्याच्यामुळे हा प्रश्न येऊ शकतो की सर्वप्रथम घटना समितीची कल्पना कोणी मांडली तर एम एन रॉय. कधी मांडली? एकोणीसशे चौतीस. दोन तीन गोष्ट. नंतर एकोणीसशे पस्तीस मध्ये काँग्रेस, जे आपला आता काँग्रेस पक्ष आहे, या काँग्रेस पक्षाने एकोणीसशे पस्तीस मध्ये घटना समितीची मागणी केली होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर बघा ज्यावेळेस सेकंड वर्ल्ड वॉर एकोणीसशे म्हणजे दुसरं महायुद्ध चालू झालं एकोणीसशे छत्तीस साली, बरोबर आहे. त्या युद्धामध्ये भारतीयांनी ब्रिटिशांना सपोर्ट करावा याकरता भारतीयांनी काहीतरी मागण्या ठेवल्या होत्या. त्यात एक होती, एक जी मागणी होती ती घटना समितीची होती. मग एकोणीसशे चाळीस मध्ये झालं की काय झालं काय की गव्हर्नर जनरल लॉर्ड लिंगो लिथगो हा होता, याने घटना समितीची जी मागणी होती ही तत्वता मान्य केली होती, त्यालाच आपण काय म्हणतो ऑगस्ट ऑफर. ठीक आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. नंतर बघा एकोणीसशे बेचाळीस मध्ये परत ऑगस्ट ऑफर भारतीयांनी नाकारली होती, त्याच्यामुळे आपण क्रिप्स मिशन आपल्याला एकोणीसशे बेचाळीस ला आलेलं दिसतं. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाईल खालीलपैकी कोणतं जे मिशन हे कधी आलं तर त्यांचे डेट लक्षात ठेवायचे, नंतर कोणतं आलं ही पण आपल्याला डेट लक्षात ठेवायची अशा पद्धतीने. नंतर बघा एकोणीसशे सेहेचाळीस ला कॅबिनेट मिशन आलेलं आपल्याला दिसतं, कारण आपण जे ज्यावेळेस ऑगस्ट ऑफर आली आपण ती पण तत्वता मान्यता घेतली नव्हती काँग्रेसने. ठीक आहे, त्याच्यानंतर ते ऑगस्ट ऑफर नाकारल्यामुळे परत ब्रिटिश गव्हर्नमेंट क्रिप्स मिशन एकोणीसशे बेचाळीस ला पाठवतं, परंतु त्याचेही भारतीयांचे समाधान होत नाही. आणि नंतर कॅबिनेट मिशन, त्यालाच आपण त्रिमंत्री योजना असं म्हणतो, बरोबर आहे, याची स्थापना केली गेली आणि भारतात कॅबिनेट मिशन आलं, बरोबर आहे. त्याच्यानुसार बघा घटना समितीत तीनशे एकोणनव्वद सदस्य राहणार होते. याच्यानुसार कॅबिनेट मिशनने जो प्लान आणला त्याच्यानुसार तीनशे एकोणनव्वद जे घटना समितीत लोक राहणार होते. आता त्यांचं बघू आपण की आणि यावेळेस बघा एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की भारत पाकिस्तानची फाळणी सुद्धा त्यावेळेस झालेली नव्हती. तर आता बघू आपण तीनशे एकोणनव्वद मध्ये काय होतं. बघा मुळात तर भारत असा होता, ही गोष्ट लक्षात ठेवायची. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये भारताचं पार्टिशन किंवा फाळणी झालेली नव्हती, म्हणजे एवढा बांगलादेश येईल लक्षात ठेवायचे. नंतर इकडचा असा पाकिस्तान, म्हणजे एवढे एवढ्या भूभाग भूभागावर तीनशे एकोणनव्वद प्रतिनिधी होते, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेव ठेवायची आहे. परंतु बघा नंतर जर आपण विचार करायला गेलो दोनशे शहाण्णव जे सदस्य होते हे निवडणुकीने या घटना समिती निवडले जाणार होते आणि त्र्याण्णव सदस्य नेमणुकांनी. बघा ज्यावेळेस आपण बघू भारताचा अभ्यास करायला बघू आपण की संस्थान आणि ब्रिटिश प्रांत असा दोन वेगवेगळे भाग होते. सपोज परत मी असं डायग्राम करून तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला तर सपोज हा महाराष्ट्र होता, बरोबर आहे. आता बॉम्बे प्रेसिडेन्सी आपण नाव ऐकलं असेल, बरोबर आहे. म्हणजे बॉम्बेचा जो एरिया होता हा गव्हर्नर जनरल त्याला गव्हर्न करत होता, बरोबर आहे. परंतु काही काही संस्थाने पण होते, जसं की आपण बघायला गेलो साताऱ्याचं संस्थान शाहू महाराजांकडे होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर नागपूरचं होतं, बडोदाचं एक संस्थान होतं. त्या संस्थानांचे जे पण निर्णय होते हे कोण घेत होते, तिथले राजे घेत होते. मग त्या राजांमार्फत त्र्याण्णव सदस्य काय करणार होते, नेमणूक केली जाणार होती. यांची कुठलीही निवडणूक होणार नव्हती. जे संस्थानिकांमार्फत अं नेमणूक केली जाणार होती किंवा निर्वाचित केले जाणार होते. आणि दोनशे शहाण्णव सदस्य ब्रिटिश भारतातून. आता ब्रिटिश भारत आणि संस्थानिक दोन वेगवेगळ्या गोष्टी, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ब्रिटिश भारत कोणाला म्हणणार आहे, जिथं गव्हर्नर जनरल शासन करत होता, आणि संस्थानिक तुम्ही कोणाला म्हणणार आहे, संस्थानिक जिथं राजे होते, बरोबर आहे, दोन. मग जे संस्थानिकांमधून लोक येणार होते तिथं तर निवडणुका होणार होत्या बाय ऑफिस, तर त्यांच्याकडून डायरेक्ट नेमणूक केली जाणार होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि जो ब्रिटिश प्रांत होता त्याच्यातून काय केले जाणार होते, निवडणुकीने जे सदस्य होते ते घटना समितीवर पाठवले जाणार होते. असे एकूण मिळून तीनशे एकोणनव्वद सदस्य घटना समितीत असणार होते. हे बघा खाली दिलेले दोनशे ब्याण्णव पैकी सॉरी दोनशे शहाण्णव पैकी दोनशे ब्याण्णव जे सदस्य होते ते अकरा ब्रिटिश प्रांतातून राहणार होते. जर उदाहरण आपण बघायचं झालं, मुंबई प्रांत होता, बरोबर, नंतर बंगाल प्रांत होता, त्याच्यानंतर अजून मद्रास प्रांत होता, असे वेगवेगळे प्रांत होते. या अशा अकरा प्रांतांमधून दोनशे ब्याण्णव सदस्य निवडले सदस्य निवडले जाणार होते. आणि चार सदस्य जे होते जे कमिशनर ऑपरेट करत होते किंवा आयुक्तांचे जे प्रांत होते त्याच्यातून आपल्याला चार सदस्य घटना समितीत येणार होते. आता पुढे बघू आपण, बघा दोनशे शहाण्णव सदस्यांचा जो गट होता त्यामध्ये बघा तीन समुदायात मुख्यतः तो विभागला गेलेला होता. त्याच्यात मुस्लिम होते, शीख होते आणि सर्वसाधारण. तीन लक्षात ठेवायचे. आपल्याला प्रश्न येईल की दोनशे शहाण्णव सदस्यांमध्ये कोणकोणते गट होते, तर त्याच्यात बघा मुस्लिम, शीख आणि जनरल. जनरल मध्ये हिंदू पण येणार होते, बरोबर. ही गोष्ट आपल्या लक्षात, तुम्ही म्हणणार नाही तर हिंदू कुठे होते, तर जनरल मध्ये हिंदू होते, मुस्लिम फक्त मुस्लिमांसाठी रिझर्व्ह केले होते आणि शीख फक्त शीख सदस्यांसाठी. ठीक आहे, तर हे आरक्षित ठेवलेले आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर आपण जर पुढे बघायला गेलो, ठीक आहे, पुढे जर बघायला गेलो तर जे आपण चार म्हटलो की चार कमिशनर आयुक्तांच्या प्रांतातून त्यांना निवडलं जाणार होतं. तर ते कोणते होते बघा, दिल्लीमध्ये एक, दिल्ली एक आयुक्तांचा प्रदेश होता, नंतर कुर्ग, बलुचिस्तान आणि अजमेर, मारवाड त्यालाच म्हणतो आपण. याची एक ट्रिक आहे मित्रांनो, ती ट्रिक मी तुम्हाला सांगतो बघा. ए फॉर अजमेर घ्या, बी फॉर बलुचिस्तान घ्या, कुर्गचा के नका घेऊ, सी घ्या, ए बी सी डी. ठीक आहे, चार प्रांत असे लक्षात ठेवायचे तुम्ही की एबीसीडी नुसार एबीसीडी म्हणजे ए म्हणजे अजमेर, बलुचिस्तान, कुर्ग आणि दिल्ली हे चार कमिशनरचे प्रांत होते. त्याच्यातून जर आपण बघितलं तर एक एक सदस्य घटना समितीवर पाठवला जाणार होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा अजून त्या प्रोव्हिजन दिले की दहा लाख लोकसंख्येमागे एक सदस्य, याप्रमाणे लोकसंख्येचं विभाजन करण्यात आलं होतं. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा दहा टक्के लोकांना मतदानाचा हक्क सुद्धा देण्यात आला होता. नंतर बघा मतदानाचा हक्क शिक्षण, कर, मालमत्ता या निकषांवर. आता जर बघायला गेलो आपण तर एकच निकष आहे, काय तर अठरा वर्ष वय पूर्ण असलं पाहिजे किंवा तो भारताचा नागरिक असावा. हे दोन जो पण कॅन्डिडेट हे दोन क्रायटेरिया फुलफिल करेल त्याला आपण वोटिंगचा राईट देतो किंवा मतदानाचा अधिकार देतो. परंतु आपण ज्यावेळेस बघू इथं काय होतं, शिक्षण किती झालेले, कर किती जमा करतो किंवा किती प्रॉपर्टी, याच्यानुसार मतदानाचे अधिकार देण्यात आलेले होते. त्याच्यामुळे जर आपण कधी बघू तर घटना समितीवर काही वेळेस क्रिटिसिझम करण्यात आलेले होते ह्या कारणामुळे. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्यांच्या त्याच्यानंतर बघा ज्यावेळेस पुढचा गव्हर्नर जनरल येतो लॉर्ड लुई माउंटबॅटन, हा एक प्लॅन घेऊन येतो, त्याला आपण भारताची फाळणी किंवा तो कायदा ज्यावेळेस बघू भारताचा स्वातंत्र्याचा कायदा, त्यालाच आपण काय म्हणतो Mountbatten plan, Mountbatten plan. ठीक आहे, तर हा एकोणावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश पार्लमेंट किंवा ब्रिटिश संसदेमधून पास झाला आणि नंतर तो काय केला गेला, त्याच्यानुसार पाकिस्तान आणि भारत, भारत व पाकिस्तान अशी दोन राष्ट्र निर्माण झाली, बरोबर आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर संस्थाने पण होती. आता संस्थानांना राईट दिला, एकतर तुम्ही भारतात जाऊ शकता किंवा पाकिस्तानात जाऊ शकता किंवा तुम्ही स्वतंत्र राहू शकता. म्हणजे जे संस्थान होते त्यांच्याकडे तीन पर्याय देण्यात आले, ती पण गोष्ट आपल्याला लक्षात पाहिजे. एक एकतर ते भारतात जाऊ शकतात, नंतर दुसरं पाकिस्तानात जाऊ शकतात आणि लास्ट वन स्वतंत्र राहू शकतात, बरोबर. भारताच्या स्वातंत्र्याच्या कायद्याने दोन नवीन राष्ट्र तयार झाली, एक भारत आणि पाकिस्तान, बरोबर आहे. आणि संस्थाने पण होती, जसं आपण पाहिलं की ब्याण्णव प्रतिनिधी कुठून येणार होते, संस्थानांमधून, बरोबर. मग त्याच्यात झालं काय की काही संस्थानांना म्हणजे जे संस्थान होते त्यांना राईट देण्यात आला या कायद्यानुसार की ते एक तर भारतात जाऊ शकता किंवा ते पाकिस्तानात जाऊ शकता किंवा त्यांना दोघांकडे नाही जायचे तर ते स्वतंत्र राहू शकता. हा एक राईट देण्यात आला, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची.
बघा, ज्यावेळेस घटना समिती त्रिमंत्री योजना किंवा कॅबिनेट मिशन प्लान नुसार आणली गेली त्यावेळेस सदस्य किती होते? तीनशे एकोणनव्वद आपण असं बघितलं. त्याच्यानंतर दोनशे ब्याण्णव प्लस चार, बरोबर, आणि उरले किती? ब्याण्णव असं कॅटेगरायझेशन करण्यात आलं होतं, किंवा त्र्याण्णव, सॉरी त्र्याण्णव असं कॅटेगरायझेशन करण्यात आलं होतं. परंतु हे कधी करण्यात आलं होतं? हे एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये करण्यात आलं होतं. आता नंतर ज्यावेळेस आपण बघू भारत स्वतंत्र झाला या कायद्यानुसार, बरोबर आहे, स्वातंत्र्याचा कायदा संमत झाला आणि दोन नवीन राष्ट्र तयार करण्यात आले. मग हा जो नंबर होता हा कमी होणार होता, कारण यावेळेस भारत स्वतंत्र झालेला नव्हता. आता भारत स्वतंत्र झालेला होता, म्हणून आता जी संख्या तीनशे एकोणनव्वद होती ती कितीवर गेली? दोनशे नव्याण्णव वर. ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यापैकी दोनशे नव्याण्णव पैकी दोनशे एकोणतीस जे सदस्य होते ते ब्रिटिश प्रांतातून राहणार होते. आता ब्रिटिश प्रांत कोणते? तर तेच मुंबई, मद्रास, वेगवेगळे प्रांत जेवढे होते, बिहार, बरोबर, एवढे. आणि सत्तर कुठून येणार होते? संस्थानिकांमधून, जिथं राज्य होते. म्हणजे आपलं असं लक्षात येईल की तीनशे एकोणनव्वदचा आता दोनशे नव्याण्णव वर ती संख्या आलेली होती. म्हणजे बाकीचे काय झालेले होते? नव्वद प्रतिनिधी कमी झालेले होते, कारण भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली होती. त्याच्यानंतर पुढे बघू आपण आता, हे पण जसं जसं नवीन संस्थानं ऍड होत गेली तसे तसे त्यांचे प्रतिनिधी सुद्धा त्यांना नंतर देण्यात आले होते. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि बघा, ज्यावेळेस घटना समितीचा आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं की घटना समिती ही पूर्णतः लोकशाही प्रतिनिधित्व प्रतिनिधित्वावर नव्हती. आता असं का म्हटलं जातं? कारण बघा, मी तुम्हाला सांगितलं की दहा टक्के लोकांना काय होता? फक्त मतदानाचा अधिकार, मतदानाचा अधिकार. त्याच्यानंतर हा अधिकार कशावर दिला देण्यात आला होता? कर, शिक्षण आणि मालमत्ता, बरोबर. म्हणजे नव्वद टक्का जनता काय करत नव्हती, याचा अर्थ मतदान करू शकत नव्हती. त्याच्यानंतर संस्थानिकांमधून तर काय केलं जाणार होतं? डायरेक्टली नेमणूक केली जाणार होती. म्हणजे एबीसीडी राज्याला जर वाटत असेल एक सहा पर्सेंटलाच नेमणूक करायचं तर तिथं बाय चॉईस एक्स पर्सनच तिथं कुठे येणार होता? घटना समितीत येणार होता. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. म्हणून आपल्याला घटना समितीचं क्रिटिसिझम बघताना असं दिसतं की घटना समिती पूर्णतः लोकशाही तत्वावर नव्हती, कारण नेमणूक केली जाणार होती. पहिले तर तिथे इलेक्शन नव्हते आणि जिथं इलेक्शन होणार होतं ते ते तीनच क्रायटेरिया होतं. नव्वद टक्के जनता ही डायरेक्ट इलेक्शन मध्ये पार्टिसिपेट होणार होती. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा आता घटना समितीमध्ये किती लोक होते आपल्याला असं विचारलं जाईल. फाळणी आधी किती होते? तर तीनशे एकोणनव्वद होते. परत मी थोडंसं रिकॉल करून देतो तुम्हाला.
ज्यावेळेस त्रिमंत्री योजना आली त्यावेळेस घटना समितीत एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. परंतु ज्यावेळेस भारताचा स्वातंत्र्य कायदा एकोणावीसशे सत्तेचाळीस हा पास करण्यात आला ब्रिटिश पार्लमेंट मधून, त्यावेळेस दोन नवीन राष्ट्र तयार करण्यात आले. त्यामध्ये एक भारत, पाकिस्तान होते आणि तिसरे जे संस्थानिक होते हे स्वतंत्र राहू शकत होते. असे तीन प्रकारचे होते. मग ज्यावेळेस पाकिस्तानची फाळणी झाली त्याच्यामुळे हा जो नंबर होता तीनशे एकोणनव्वद हा किती वर गेला, दोनशे नव्याण्णव वर, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा आता ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर चार प्रांत पण लक्षात ठेवायचे. एबीसीडी सांगितलंय मी तुम्हाला ट्रिक, ठीक आहे. याच्यात विचारलं जाईल तर ट्रिक लक्षात ठेवायची आपल्याला. ऑड वन आउटला किंवा विरुद्ध गट ओळखा असा प्रश्न येऊ शकतो आणि एक वेगळंच नाव असू शकतो, तर एबीसीडी नाव तुम्ही लक्षात ठेवायचे, ठीक आहे, ट्रिक नुसार. त्याच्यानंतर बघा आता काही काही इम्पॉर्टंट गोष्टी आपण लक्षात ठेवू ज्या घटना समितीत होत्या. सर्वाधिक जे सदस्य होते तर ते संयुक्त प्रांत, आजचा उत्तर प्रदेश, त्यावेळेस त्याला युनायटेड प्रॉव्हिन्स किंवा संयुक्त प्रांत म्हटलं जात होतं, तर पंचावन्न होते. नंतर महिला सदस्यांची संख्या किती होती तर पंधरा होती. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर आता बघा घटना समितीची पहिली बैठक ही नऊ डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीस ला करण्यात आली होती. याच बैठकीत प्रोटेम किंवा हंगामी अध्यक्ष निवडण्यात आले होते. हंगामी अध्यक्ष, ही गोष्ट पण लक्षात ठेवायची आपण. नंतर बघा शेवटची बैठक कधी झाली तर चोवीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास ला झाली होती. आणि त्याच्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून काय झालं होतं, संविधान लागू झालं होतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, बरोबर. चला अजून पुढे गोष्ट बघू. बघा घटना समितीचे एकूण अकरा अधिवेशन झाले होते. त्याच्यानंतर घटना समितीत एकूण बावीस समित्या होत्या, ही गोष्ट पण आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर बघा कामकाज किती वेळ चाललं होतं घटना समितीचं, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, ठीक आहे, हा नंबर लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर घटना समितीचे अध्यक्ष कोण होते तर राजेंद्र प्रसाद होते. उपाध्यक्ष जर बघायला गेलं तर फ्रँक अँथनी होते, ठीक आहे. नंतर आपल्याला असं दिसतं की व्ही टी कृष्णमाचारी पण होते, दोन उपाध्यक्ष होते, तर व्ही टी कृष्णमाचारी पण तुम्ही लक्षात ठेवू शकता, व्ही टी के व्ही टी कृष्णमाचारी, ठीक आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पुढे बघा घटना समितीचे सल्लागार कोण होते तर बी एन राव होते. त्याच्यानंतर सचिव कोण होते तर एच व्ही आर अयंगार होते. आणि घटना समितीचं चिन्ह काय होतं तर हत्ती. बघा हा जो प्रश्न आहे हा ग्रुप सीच्या मेन्सला विचारला गेला होता दोन हजार चोवीसच्या एकवीस सप्टेंबरला. तर त्यांनी असं सांगितलं होतं त्या स्टेटमेंटमध्ये की घटना समितीचे चिन्ह सिंह होते, सिंह हे घटना समितीचे चिन्ह होते, तर ते चुकीचं आहे. घटना समितीचं चिन्ह हे हत्ती होतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा घटना समितीचं पहिलं अधिवेशन मी सांगितलं तुम्हाला की नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला झालं होतं. त्याच्यानंतर बघा पुढची जर गोष्ट लक्षात ठेवायचं, दुसरी बैठक कधी झाली तर अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला दुसरी बैठक झाली होती, बरोबर. या बैठकीत जे संविधान सभेचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद यांना निवडलं गेलं होतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर तात्पुरते अध्यक्ष जे होते ते सच्चिदानंद सिन्हा हे निवडले गेले होते, एस सी सिन्हा पण म्हणतो आपण त्यांना, ठीक आहे, एस सी सिन्हा. पहिला अधिवेशनाबद्दलच्या सर्वच्या सर्व गोष्टी आपल्याला ठाऊक असल्या पाहिजे. तर बघा, पहिल्या अधिवेशन जे झालं होतं ते नऊ डिसेंबरला झालं होतं. त्यात हंगामी अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा यांची निवडणूक करण्यात आली होती. आता हंगामी अध्यक्ष जी पद्धत होती ही आपण फ्रान्सच्या घटनेकडून घेतली होती. ही पण गोष्ट तुम्ही साईडला कुठेतरी नोट डाऊन करू शकता. बघा, फ्रान्सच्या अनुकरण इथे लिहिलेलं होतं, सच्चिदानंद सिन्हा होते. त्याच्यानंतर बघा पुढे जर बघायला गेलो, यांची तब्येत बरी नसल्या कारणाने आपण दुपारनंतर यांनी बैठकीतून माघार घेऊन फ्रँक अँथनी हे उपाध्यक्ष झाले होते. आणि नंतर आपण बघू तर अकरा डिसेंबरला दुसरी बैठक झाली. या बैठकीत संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण निवडले गेले तर राजेंद्र प्रसाद यांची निवड केली गेली. तसेच घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून एच सी मुखर्जी, ठीक आहे, यांची निवड करण्यात आली आणि व्ही टी कृष्णमाचारी पण एक होते. एवढ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. बघा, कन्फ्युज नाही करायचे. इकडचे जेवढे पण लोक आहेत ते हंगामी होते आणि इकडचे कायमचे होते. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. एवढीच गोष्ट याच्यात आहे. त्याच्यानंतर बघा, हेच जे मी सांगितलं घटना. ठीक आहे, बाकीचा जो चॅप्टर आहे आपण तो उद्याच्या लेक्चरमध्ये कन्क्लूड करू. धन्यवाद.